चला, सगळ्यांना शुभ दुपार. आणि आजचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ना, तो म्हणजे तुमचे काही प्रश्न माझ्या मोबाईलवरती आलेले आहेत. And first I want to clear that thing की हे जे प्रश्न आहेत हे यूट्यूबचे जे काही माझे व्हिडिओ आहेत त्याच्या खाली आलेले नाही आहेत. जेव्हा मी मसाल्यांच्या ऑर्डर्स घेते तेव्हा जो नंबर माझा आणि माझ्या मिस्टरांचा नंबर जो स्क्रीनवरती दाखवला होता त्या नंबरवरती मला काही प्रश्न आलेले आहेत. जे चॅनल माझा बघतात काही जण, त्यांचे काही प्रश्न आलेले आहेत, त्यांची उत्तरं आज मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करणार आहे. तर ते काही काही प्रश्न काय काय आहेत ते बघूया आपण आता. प्रत्येकाला उत्सुकता असते ना की आपण रोज व्हिडिओ बघतो, मग ह्या नक्की करतात काय, यांचं वय काय, या सर्व्हिस करतात का, यांचा बिझनेस काय, असे भरपूर प्रश्न आलेले आहेत. त्यांची उत्तरं द्यायचा आज मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे. चला बघूया. आता पहिला प्रश्न आलेला आहे की तुमचं नाव काय? तर माझं नाव, माहेरचं जे माझं नाव आहे ते गौरी प्रकाश जोशी असं आहे आणि सासरचं माझं नाव आहे सौ गौरी संकेत चंद्रात्रे. हा तुमचा पहिला प्रश्न आणि हे त्याचं उत्तर. तुम्ही कुठे राहता? माझं माहेर पण नाशिकमध्येच आहे आणि सासरही नाशिकमध्ये आहे. मी नाशिकमध्ये राहते पहिल्यापासून, म्हणजे माझा जन्म पण नाशिकमधलाच आहे. यूट्यूब चॅनल तुम्ही कधीपासून चालू केला? तर यूट्यूब चॅनल चालू करून मला 7 ते 8 महिने झालेले आहेत. पहिला माझा यूट्यूब चॅनल होता, पण कोविड आला. कोविडमध्ये मी सिरियस होते, दवाखान्यात ॲडमिट होते बरेच दिवस, त्याच्यामुळे तो चॅनल माझा थोडासा डेडलाईनला आला होता. त्याच्यामुळे मी तो पहिला चॅनल बंद केला आणि हा सेकंड टाईम दुसरा चॅनल मी चालू केलेला आहे. हा चॅनल चालू करून मला 7 ते 8 महिने झालेले आहेत. तुम्ही सध्या कोणती पुस्तके वाचता? आता तुम्ही म्हणाल की ही कोणी पाठवलेत हे सगळे मेसेज, तर नावं कोणाची मी घेणार नाही आहे, कारण कोणाला आवडतं कोणाला नाही, त्याच्यामुळे प्रत्येकाचं नाव काही मी घेणार नाही आहे. तर त्यांनी मला विचारले, एक लेडी आहेत, त्यांनी विचारले तुम्ही सध्या कोणती पुस्तकं वाचतात? तर मी सध्या कर्माचा सिद्धांत म्हणून एक पुस्तक आहे ते वाचतीये आणि गोंदवलेकरांचे 365 दिवसांचे जे काही विचार आहेत ते पुस्तक मी वाचतीये सध्या. खूप छान पुस्तक आहेत. तसंच श्यामची आई पुस्तकसुद्धा खूप सुंदर आहे. तर हे दोन, श्यामची आई पुस्तक माझं वाचून झालं आहे. आता कर्माचा सिद्धांत ठाकूर म्हणून आहेत त्याचे लेखक, ते पुस्तक मी वाचतीये. पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला मुलं किती आणि त्यांची वय काय आणि त्यांची नावं काय? मला 2 मुलं आहेत. एक मुलगा माझा आहे 14 वर्षाचा आणि एक मुलगा आहे माझा 12 वर्षाचा. मोठा मुलगा माझा 9th स्टँडर्डला आहे आणि लहान मुलगा माझा 6th स्टँडर्डला आहे. दोघंही माझी मुलं कॉन्व्हेंट स्कूलमध्ये जातात नाशिकमध्ये. आता तुमचं शिक्षण किती? आता माझं शिक्षण MCom केलं आहे मी, डबल ग्रॅज्युएशन MCom आणि GDCA हे माझं शिक्षण आहे. नाशिकमधले बोथरा म्हणून CA आहेत, त्यांच्याकडे बरेच वर्ष मी प्रॅक्टिस केली. नंतर NIITला कॉम्प्युटर लेक्चरर म्हणून मी काही वर्ष सर्व्हिस केली. त्याच्यानंतर पण कॉम्प्युटर लेक्चरर म्हणून एका दुसऱ्या इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा मी काही वर्ष सर्व्हिस केलेली आहे. जवळजवळ 12 ते 13 वर्ष मी लग्नाच्या आधी सर्व्हिस केलेली आहे. तुमचं माहेर? मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं की माझं माहेरसुद्धा नाशिकमध्येच आहे आणि सासरसुद्धा माझं नाशिकमध्येच आहे. माझे मिस्टर काय करतात? आमचा बिझनेस आहे. पहिले आमचा ट्रॅव्हल्सचा बिझनेस होता आणि आता आमचं शॉप आहे. ते बऱ्याच व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आमचा बिझनेस आहे. माझं लग्न कधी झालं? तर ह्या ताई विचारताय, तुमचं लग्न कधी झालं? तर माझं लग्न 2010मध्ये झालेलं आहे. तुम्ही स्किनसाठी काय वापरता? खरं सांगू का, स्किनसाठी मी कुठल्याच प्रकारचा मेकअप करत नाही, कारण मला स्वतःला खूप जास्त भडक राहायला आवडत नाही. स्किनसाठी असं वेगळं काही स्किन केअर रुटीन मी केलेलं नाही आहे आत्तापर्यंत, कारण शक्यतो गरज काही पडलेली नाही आहे मला. आणि रोजच्या व्लॉग्समध्ये सुद्धा जे काही माझ्या रेसिपीचे व्लॉग्स वगैरे असतात त्याच्यातही मी कधीच मेकअप करत नाही, जशी आहे तशीच राहते. सिम्पल लिव्हिंग हाय थिंकिंग म्हणतात. तर मला खूप असं भडक राहायला किंवा मेकअप स्पेशली व्हिडिओज घेताना मेकअप करून यायला, असं काय व्हिडिओ घ्यायला असं काही आवडत नाही. जसं आहे तसं नॅचरल याच्यामध्ये कंडिशनमध्ये मी व्हिडिओ घेते आणि कुठल्याच प्रकारचा मेकअप असं करत नाही. फक्त आपली जी पॉन्ड्स टाल्कम पावडर असते तेवढी फक्त मी यूज करते. बाकी कुठल्याच प्रकारचे क्रीम, फाउंडेशन, आयलायनर, लिपस्टिक्स हे काहीही मी यूज करत नाही, कारण ते मला आवडत नाही. तुम्ही केस हायलाईट केलेत का? एक ताई आहेत निफाडवरून, त्या प्रश्न विचारतायत, तुम्ही केस हायलाईट केलेत का? हो, मागच्या 8-9 महिन्यांपूर्वी मी केस हायलाईट केले होते. मला आवडलं होतं ते हायलाईट करायला. थोडेसे हायलाईट आहेत अजून, हे बघा तुम्हाला दिसत असतील. आणि तो पण अगदी लाईट कलर केला होता. मी त्यांना सांगितलं की खूप असं व्हेगॅबॉन्ड दिसेल, खूप वल्गर टाईप मला ते आवडत नाही. अगदी थोडीशी शेड चेंज होईल तर थोड्याशा 2-3 बटा मी केसांच्या हायलाईट केल्या होत्या, ते छान दिसतं म्हणून ते 7-8 महिन्यांपूर्वी मी केस हायलाईट केले होते. एक ताई विचारतायत, ह्या निफाडच्याच ताई आहेत, की तुम्ही मध्यंतरी व्हिडिओमध्ये सांगत होतात की दातांची ट्रीटमेंट तुम्ही कुठे घेता, मी पण नाशिकमध्येच राहते असं. तर दातांची ट्रीटमेंट मी पहिले एका ठिकाणी घेत होते, पण नंतरून मी दातांची ट्रीटमेंट डॉक्टर शरदचंद्र महाले हे जे आहेत त्यांच्याकडे मी घेते, कारण मला खूप छान त्यांचा रिझल्ट वाटला. छान आहेत ते doctor, down to earth personality आहे. आणि पहिला प्रश्न म्हणजे ते खूप छान बोलतात पेशंटशी की जेणेकरून पेशंटचं दुखणं तिथेच निम्मं कमी होतं. तर तुम्हाला जायचं असेल तरीसुद्धा डॉक्टर शरदचंद्र महाले, नाशिकमध्ये शिवाजी रोड, मे बी मेन रोडवरून सरळ पुढे गेलं की तिथेच त्यांचा दवाखाना आहे आणि फेमस डॉक्टर आहेत आणि खूप छान समजावून सांगतात तुमची ट्रीटमेंट काय, ही ट्रीटमेंट तुम्हाला का द्यायची आहे. इवन म्हणजे ते ट्रीटमेंट देताना आपल्या हातात एक मिरर देतात आणि मग ते आपल्यालाही दाखवतात की ते काय करतायत म्हणून. तर पहिल्यांदा मी खूप घाबरले होते त्या दवाखान्यात जाण्यासाठी, कारण दाताची ट्रीटमेंट घ्यायला मला खरंच खूप भीती वाटते, कारण मी खूप दुखणं जास्त काढलेलं आहे आणि काही गोळ्यांची मला खूप रिॲक्शन पण आली होती. तर शरदचंद्र महाले, डॉक्टर शरदचंद्र महाले या सरांकडे मी दाखवलं होतं. आता रिसेंटली मी त्यांचीच ट्रीटमेंट घेते आणि खूप सॅटिस्फाईड आहे आणि खूप छान ट्रीटमेंट देतात आणि मेन म्हणजे पेशंटशी खूप छान बोलतात, अजिबात उद्धटपणे रूढपणे बोलत नाहीत की तुम्ही, मी डॉक्टर आहे आणि तुम्ही पेशंट आहे, हा हे अजिबात नाही. आणि खूप छान समजावून सांगतात तुमची केस काय आहे हे सुद्धा ते समजावून सांगतात तुम्हाला. तुमची ट्रीटमेंट मी काय करणार आहे किंवा आता आपण काय करणार आहोत, कुठल्या गोळ्या तुम्हाला सूट होतात कुठल्या नाही, हे सगळं छान विचारतात आणि तिथेच आपलं निम्मं दुखणं कमी होतं. तर मी त्यांची ट्रीटमेंट घेते. तुम्हाला पण मी रिफर करेल की तुम्ही तिथे जा, मी प्रेफर तेच करेल की छान आहेत ते डॉक्टर आणि मस्त ट्रीटमेंट देतात एकदम. तुमच्या मुलांना कोणते पदार्थ आवडतात? आता हे बघा, सगळ्याच जी मुलं असतात टीनेजर्स, त्यांना फास्ट फूड आवडतं जास्ती करून. पण आजकाल इतकी लाईफस्टाईल चेंज झालेली आहे, त्याच्यामुळे मुलांचं हे बाहेरचं खाणं मी खूप कमी केलेलं आहे. शक्यतो मैदा, जेवढे जड पदार्थ आहेत, मैद्याचे प्रकार, पावाचे प्रकार, हे मी मुलांना शक्यतो खायला देत नाही. महिन्यातून एकदा मॅगी, महिन्यातून एकदा त्यांना जे आवडेल ते. पण तुम्ही म्हटलं frequently weekly once in a week, twice in a week असं मी देत नाही. तर त्यांना हळूहळू आता सगळ्या भाज्या खायची सवय लावती, अजून लागलेली नाही आहे, कारण खूप नखरे आहेत भाज्यांचे पण. ही भाजी नको, ती भाजी नको, रोजचं म्हणजे खूप नखरे असतात मुलांचे. मग मी काय करते, भाज्या अशा खात नाही, अशा पोटात नॅचरली भाज्या जात नाही, तर मग त्या भाज्यांचे पराठे करून मी त्यांच्या टिफिनला देत असते. तर अशा प्रकारे मुलांना पण खाण्यापिण्याचे नखरे त्यांचे हँडल करणं हे आईसाठी खूप दिव्य काम असतं. तर असं काही नाही आहे कुठलं काही आवडतं, त्यांना सगळं आवडतं, पण थोडी सवय लागायला वेळ लागतो एवढंच आहे. तुम्ही कोणत्या लोकांपासून दूर राहता? बापरे, जरा प्रश्न वेगळा आला. <laughs> तर मी स्वार्थी, मतलबी आणि स्वतःचा फक्त स्वार्थीपणा, अप्पलपोटेपणा जी लोकं करतात त्यांच्यापासून मी खूप दूर राहते. की माझ्या आयुष्यात पण मला असे खूप अनुभव आलेले आहेत की खूप स्वार्थी लोकं असतात, खूप सेल्फिश पर्सनॅलिटी आणि स्वतःचं काम असेल तरच दुसऱ्याशी गोड बोलायचं, दुसऱ्याला आपल्याच्या तालावर नाचवायचं आणि सतत ऑर्डर करायच्या, आम्हाला हे आणून दे, आम्हाला ते आणून दे, आमचं असं कर, आमचं तसं कर, या अशा लोकांपासून मी चार हात खरंच लांब राहते. कारण त्रासदायक लोकांपासून आपली मनस्थिती बिघडवण्यापेक्षा यांच्यापासून सुरक्षित अंतर ठेवलेलं केव्हाही चांगलं. तर सेल्फिश म्हणजे मतलबी, स्वार्थी, दुष्ट प्रवृत्तीचे लोक, आपल्याविषयी वाईट बोलणारी लोक, घाणेरडं सकाळपासून बोलणारी लोक आणि दुसऱ्याला सतत आपल्या तालावरती नाचवायला लावायचं, अशा लोकांपासून मी खरंच खूप लांब राहते. कारण स्वतःची तब्येत खराब करून घ्यायची आणि नंतरून अशा लोकांचा विचार करून आपली मेंटॅलिटी डिस्टर्ब होते, त्याच्यामुळे अशा लोकांपासून सुरक्षित अंतर ठेवलेलं केव्हाही चांगलं असतं. अजून तुमचा साईड बाय व्यवसाय काय आहे? तर मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझ्याकडे वर्षभर सगळ्या प्रकारची वाळवणं मिळतात. पापडापासून ते लोणच्यापर्यंत सगळं माझ्याकडे वर्षभर फ्रेश अवेलेबल असतं. तसंच फूड आम्ही प्रोव्हाइड करतो, म्हणजे डेली बेसिसवर नाही, ऑर्डर वाईज. म्हणजे समजा 10 लोकांपासून ते 50 लोकांपर्यंत छोटेखानी प्रोग्रॅम्स असतात, म्हणजे जे काही छोटे छोटे प्रोग्रॅम्स असतात, बिशी म्हणा, बारसं म्हणा, डोहाळ जेवण म्हणा, किटी पार्टी म्हणा, बर्थडे पार्टी म्हणा, अशा याच्यासाठी मी स्नॅक्स आणि जेवण प्रोव्हाइड करते. कारण हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स माझा कंप्लीट झालेला आहे, म्हणजे केला होता मी हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स पूर्ण, तर तेव्हा मी देत होते ऑर्डर, पण आता जरा थोडं प्रमाण वाढवलेलं आहे. कारण काय होतं, म्हणजे हे जर केलं तर आपला वेळही जातो आणि अर्निंग तर हा एक आहे, सोर्सच आहे, पण सगळ्याच गोष्टी आजकाल पैशासाठी नसतात. तर आपला वेळ जाणं आणि आपण कुठल्या तरी कामामध्ये मग्न राहणं हे खूप गरजेचं असतं. कारण रिकामं बसलं की आपल्या डोक्याचा भुसा पडतो, अक्षरशः डोक्यात वेगवेगळे विचार यायला सुरुवात होते. त्यापेक्षा कशात तरी गुंतून राहिलेलं चांगलं असतं, म्हणून हा व्यवसाय मी करते. तुम्ही हा व्यवसाय का करता, त्याची खरंच गरज आहे का? आताच मी सांगितलं की गरज अशी नाही आहे की व्यवसाय पैसे मिळण्यासाठीच करायचा असं नाही आहे. पैसे आजकाल सगळ्यांनाच लागतात. संसार चालवण्यासाठी नवऱ्याबरोबर बायकोनी काम करणं हे आजकालच्या जगात खूप महत्त्वाची गोष्ट झालेली आहे, कारण खर्च खूप वाढलेले आहेत, लाईफस्टाईल सगळी चेंज झालेली आहे. त्याच्यामुळं तर अर्निंग व्हावंच असं मस्ट नाही आहे, पण आपला वेळ जातो, आपण त्याच्यामध्ये गुंतलेलं राहतं, शारीरिक हालचाल एवढ्या कामामध्ये रोजच्या होत जाते, आपलं अंग मोकळं राहतं, शरीर मोकळं राहतं, शरीराच्या नसा मोकळ्या राहतात, जेणेकरून तुम्हाला जेवढं काम पडेल तेवढा शरीराला व्यायाम होतो. आणि मेन म्हणजे व्यग्र राहिलं कुठल्याही गोष्टीमध्ये तर ते आपल्या मानसिक स्थितीसाठी खूप चांगली गोष्ट असते, म्हणून मी हा व्यवसाय करते.
तुम्हाला ऑर्डर कशी करायची? तुम्हाला काही पण ऑर्डर करायची असेल, समजा आउट ऑफ नाशिक असेल तर आम्ही ड्राय ड्राय जे काही आहे फूड माझ्याकडे ते मी ऑर्डर करू शकते, नाशकात देऊ शकते तुम्हाला, सॉरी. आणि नाशकातल्या नाशकात जर असेल तर तुम्ही माझ्याकडे घरी येऊन सुद्धा घेऊ शकता. त्याच्यासाठी मी माझा नंबर माझ्या एका व्हिडिओमध्ये दोन्ही दिलेला आहे, माझाही नंबर दिलेला आहे आणि माझ्या मिस्टरांचा सुद्धा नंबर दिलेला आहे. आणि अजून एक प्रश्न आहे की तुम्ही रोजचे जे व्हिडिओज घेतात हे सतत रेसिपीचेच घेतात का, का तुमचं मल्टी ॲक्टिव्हिटी चॅनल आहे? तर माझे सगळे प्रकारचे व्हिडिओ असतात. कधी हाऊस ऑर्गनायझेशन दाखवते, कधी देवाचं काही असेल सणवार ते दाखवते, कधी रेसिपी दाखवते, कधी तुमच्याबरोबर मनमोकळेपणाने गप्पा पण मारते. असं नाही आहे माझं की फक्त रेसिपीच मी दाखवते, तर असं वेगवेगळं काही काही मला दाखवायला आवडतं तुमच्याबरोबर, म्हणून असा माझा मल्टी म्हणा तुम्ही असा चॅनल आहे, कारण सगळे वेगवेगळे प्रकार असतात. त्याच्यामुळं आज <laughs> तुमचे जेवढे प्रश्न होते त्यांची सगळ्यांची उत्तर मी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? समाधान झालं का? तुमच्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळालीत का? हे मला नक्की कमेंट करून कळवा. आणि हे जे प्रश्न होते हे व्हिडिओ खाली आलेले नव्हते, हे प्रश्न माझ्या मोबाईल नंबरवरती आलेले होते, मोबाईलवरती, त्याच्यामुळे. आणि नाव मी का नाही रिव्हील केलं, कारण कोणाला आवडतं कोणाला नाही, म्हणून नाव नका घेऊ असं सांगितलं होतं, म्हणून मी नाव नाही सांगितलं कोणी कोणी प्रश्न पाठवले ते. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत जाईल. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.